मुख्याध्यापकांचे सत्कार घ्या आणि मग आपण.
धन्यवाद सर. यानंतर मी डॉक्टर हरीश कारंडे सरांना विनंती करते की त्यांनी स्टेजवर जाऊन जे आपल्या माध्यमिक विद्यालयाचा दहावीचा निकाल शंभर टक्के लागलेला आहे अशा सर्व मुख्याध्यापकांचं सत्कार करायचं आहे.
नमस्कार आदरणीय व्यासपीठ आणि व्यासपीठासमोरील सर्व बंधू भगिनींनो, थोड्या वेळापूर्वी आपण इयत्ता दहावीमध्ये आणि इयत्ता बारावीमध्ये चांगले गुण प्राप्त केले आणि प्रथम क्रमांक मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार केला. आता आपल्याला आपल्याच जनता शिक्षण संस्थेची जी सात माध्यमिक विद्यालयं आहेत, सुरुवातीलाच या सातही माध्यमिक विद्यालयांचा शंभर टक्के निकाल लागला आहे, त्याबद्दल आपल्या संस्थेच्या वतीनं आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं हार्दिक अभिनंदन करूया. आपली सातही विद्यालये ही शिखरा शिखर पादांक्रात करत आहेत आणि शंभर टक्के निकाल लागलेला आहे. सुरुवातीला मी आपल्या कॉलेजचे प्राचार्य डॉक्टर गुरुनाथ फगरे सर, किसनवीर महाविद्यालय वाई, यंदा आपला बारावीचा निकाल चांगला लागला त्याबद्दल मी निरगुडकर साहेब आणि दादा आणि सर्व व्यासपीठांना विनंती करतो की त्यांचा सत्कार करावा. प्राचार्य doctor Gurunath Phagre sir, Kokare sir, उपप्राचार्य किसनवीर कनिष्ठ महाविद्यालय वाई प्राध्यापक बाळासाहेब कोकरे सर हे सुद्धा या सत्काराला उपस्थित आहेत, ते स्वीकारत आहेत. यानंतर माध्यमिक विद्यालय खानापूर या माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री संजय लक्ष्मण वाईकर यांना मी विनंती करतो की त्यांनी त्यांचा सत्कार स्वीकारावा. त्या महा माध्यमिक विद्यालयाचा शंभर टक्के निकाल लागल्याबद्दल त्यांचा सत्कार होत आहे. संजय लक्ष्मण वाईकर. यानंतर अरविंद पवार पाटील माध्यमिक विद्यालय वेळे, श्री मिलिंद बाबासाहेब कदम मुख्याध्यापक अरविंद पवार पाटील माध्यमिक विद्यालय वेळे याही माध्यमिक विद्यालयाचा शंभर टक्के निकाल लागल्याबद्दल आपल्या जनता शिक्षण संस्थेच्या वतीनं हार्दिक हार्दिक अभिनंदन. मिलिंद बाबासाहेब कदम. यानंतर माध्यमिक विद्यालय शिरगाव, सौ शालन अर्जुन जाधव मुख्याध्यापक माध्यमिक विद्यालय शिरगाव इयत्ता दहावीचा शंभर टक्के निकाल लागल्याबद्दल माध्यमिक विद्यालय शिरगाव सौ शालन अर्जुन जाधव जनता शिक्षण संस्थेतर्फे खूप खूप अभिनंदन.
कुटुंबातलं कुणी आलंय का?
<laughs> फोटो घेत आहेत सर. यानंतर लक्ष्मीबाई वीर माध्यमिक विद्यालय कवठे शेंदूरजणे, सौ संगीता धनंजय पिसाळ, मुख्याध्यापक लक्ष्मीबाई वीर माध्यमिक विद्यालय शेंदूरजणे, इयत्ता दहावीचा निकाल शंभर टक्के लागल्याबद्दल त्यांचाही सत्कार होत आहे. आपल्या संस्थेतर्फे खूप खूप अभिनंदन सौ संगीता धनंजय पिसाळ. यानंतर new English school Vyajwadi, new English school Vyajwadi, Shri Shankarrao Krishnarao Yadav, मुख्याध्यापक न्यू इंग्लिश स्कूल व्याजवाडी, इयत्ता दहावीचा शंभर टक्के निकाल लागल्याबद्दल मुख्याध्यापक व्याजवाडी हायस्कूल यांचा सत्कार होत आहे. Shri Shankarrao Krishnarao Yadav, new English school Vyajwadi. New English school Dhawadi, new English school Dhawadi, Shri Mahendra Anandrao Bhosale, Shri Mahendra Anandrao Bhosale, मुख्याध्यापक न्यू इंग्लिश स्कूल धावडी.
त्यांचे माजी मुख्याध्यापक आहेत का? जस्ट विचारा.
माजी मुख्याध्यापक आहेत का धावडीचे?
शेलार सर आहेत.
शेलार सर आलेत का?
नाही नाही. या महेंद्र या.
हं. Mahendra Anandrao Bhosale, new English school Dhawadi, इयत्ता दहावीचा शंभर टक्के निकाल लागल्याबद्दल अभिनंदन सर. त्यानंतर माध्यमिक विद्यालय गोवेदिगर संतोष शिंदे, माध्यमिक विद्यालय गोवेदिगर संतोष शिंदे मुख्याध्यापक, इयत्ता दहावीचा निकाल लागल्याबद्दल शंभर टक्के निकाल लागल्याबद्दल आपले खूप खूप अभिनंदन. माध्यमिक विद्यालय गोवेदिगर श्री संतोष शिंदे सर हे सत्कार स्वीकारत आहेत. खूप खूप अभिनंदन sir. Thank you so much.
धन्यवाद. आता एक छोटीशी अनाउ अनाऊन्समेंट आहे. आमच्याच संस्थेतले श्री संजय वायकर, मुख्याध्यापक खानापूर, गेली पंचवीस वर्ष सातत्याने वर्धापन दिनानिमित्त आपल्या संस्थेला काहीतरी शुभेच्छा देत असतात. यंदाही त्यांच्या आईच्या स्मरणार्थ के सुशीला लक्ष्मण वायकर यांच्या स्मरणार्थ आपल्याला शुभेच्छा देऊ शकतात. धन्यवाद सर. यानंतर व्यासपीठावरील मान्यवरांना विनंती की आपण स्थानापन्न व्हावे.
नाही, एक मिनिट, एकच.
बोलण्याच्या ओघात मी विद्यार्थ्यांचा विद्यार्थिनींचा कौतुक केलं, त्यानंतर शिक्षकांचा माझ्या हस्ते सन्मान आहे हे मला माहीत नव्हतं. तर ज्या सर्व शिक्षकांनी शंभर टक्के निकाल लावलेला आहे अशा सर्व शिक्षकांचे मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि इथे सुद्धा महिलांची संख्या जास्त आहे.
धन्यवाद, धन्यवाद. ह्या कार्यक्रमाचा गोड समारोप करण्यासाठी मी प्राध्यापक बाळासाहेब कोकरे सर, उपप्राचार्य कनिष्ठ विभाग यांना विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावं. प्राध्यापक बाळासाहेब कोकरे.